नमस्कार दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, दिव्यांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. UDID कार्डमध्ये घोळ आहेत ते आपल्याला आता म्हणजे जग जाहीर झालेलं आहे की भारतामध्ये किती UDID card घोळ केलेला आहे किंवा डुप्लिकेट UDID card काढून किंवा डुप्लिकेट हँडिकॅप सर्टिफिकेट काढून किती लोक किंवा किती बोगस दिव्यांग हे त्याचा फायदा उचलत आहेत. मग ते STमध्ये प्रवास करणं असू देल किंवा जी काही संजय गांधी निराधार पेन्शन घ्यायची असू देल किंवा मग सरकारी नोकरी म्हणजे पूजा खेडकरसारखे IAS अधिकारीच्या पदापर्यंत सुद्धा बोगस दिव्यांग प्रमाणपत्र दाखवून IAS अधिकारी सुद्धा बनू शकतात. हे जिवंत उदाहरण पूजा खेडकरचं आहे. म्हणजे असे न नावाने म्हणजे काय म्हणतात त्याला बोगस जे आहेत तर ते अजून कित्येक पुढे येणार आहेत, पण त्याच्यावरती काहीतरी कारवाई झाली पाहिजे, काहीतरी गोष्टी झाल्या पाहिजेत. याबाबत आपण नेहमी आवाज उचलत आलो आहोत. म्हणजे जे काही यूट्यूब चॅनल्स असतील आपलं हा दिव्यांगांचा आवाज सोबत बाकीचे जे काही यूट्यूब चॅनल्स असतील किंवा बच्चूभाऊ असतील आपले किंवा बाकीच्या राज्यांमधील सुद्धा जे काही दिव्यांगांसाठी लढणारे जे काही संघटना असतील किंवा दिव्यांगांसाठी लढणारे नेते असतील, हे सगळेच बाकीच्या राज्यांमधील सुद्धा पूर्ण भारतामधील तर ते सगळेच लढतायत. त्यांना थोडं बहुत तरी यश आले असं आपण म्हणू शकतो. प्रत्येक राज्याचं आपलं आपलं धोरण चालूच आहे किंवा प्रत्येक राज्यात जे भांडणं सुरू आहेतच की आपल्याला न्याय मिळाला पाहिजे, दिव्यांगांना न्याय मिळाला पाहिजे. बच्चूभाऊंनी तर त्याच्यासाठी उपोषणसुद्धा केलं होतं परवाच मागच्या महिन्यामध्ये. हे आता चालूच आहे. पण सरकारने पण आश्वासन दिलंय की म्हणजे बोगस दिव्यांग आहेत ते शोधू, लवकरात लवकर शोधू आणि त्यांच्यावरती कारवाई करू म्हणून. ह्या गोष्टी होत असतानाच एक चांगली गोष्ट आता घडलेली आहे. म्हणजे त्यासोबतच एक चांगली गोष्ट घडलेली आहे की केंद्र सरकारने एक ॲप्लिकेशन काढले आपल्यासाठी आत्ता दिव्यांगांसाठी, UDID application म्हणून आहे ते UDID application म्हणून काढलेलं आहे. तर त्या सगळ्यांना माझी सगळ्यांना नम्रतेची विनंती असेल, ज्या कोणाला आपल्याला कळतंय मोबाईल, अँड्रॉइड मोबाईल कसा वापरायचा कळतोय, अँड्रॉइड मोबाईल कसा वापरायचा कळतोय किंवा काहीतरी आपल्याला त्यात चेंजेस करायचे आहेत किंवा काही पण असू देत, आपल्याला ते आत्ता आज उपयोगाचा असेल नसेल तरीसुद्धा UDID app आपण मोबाईलमध्ये डाउनलोड करून घ्यायचा आहे. मोबाईलमध्ये प्ले स्टोअरला जायचं, प्ले स्टोअरला जाऊन UDID app म्हणून आहे हँडिकॅपचा, तर तो डाउनलोड करून घ्यायचा आहे. तो डाउनलोड करून घेतल्यानंतर त्याच्यावरती आपला फक्त UDID card number टाकायचा आहे. वरती UDID card number टाकायचा आणि आपली बर्थ डेट टाकायची आहे. बर्थ डेट म्हणजे जन्मतारीख, आपली जन्मतारीख टाकली की ते लॉग इन होतं. लॉग इन झाल्यानंतर आपली सगळी माहिती तिथे येते, आपली वैयक्तिक सगळी माहिती जी काय असेल ते, आपलं नाव काय, आपलं वडिलांचं नाव काय, आडनाव काय, आपलं जन्मतारीख किती, आपली आपला दिव्यांगत्वाचा प्रकार काय किंवा आपण दिव्यांग प्रकार आपलं किती आहे, दिव्यांग टक्केवारी आपली किती आहे, परत दिव्यांग प्रमाणपत्र आपल्याला कोणी दिलं आहे म्हणजे कुठल्या डॉक्टरांनी त्याला काय मान्यता दिलेली आहे ते पण नाव, त्या डॉक्टरांचं सुद्धा नाव तिथे येतं. परत त्याच्यासोबतच आपल्याला म्हणजे काय तिथं रिझन दिलेलं आहे, कारण काय दिलेलं आहे, आपण दिव्यांगत्व कशामुळे आपल्याला आलेलं आहे, ते सगळं तिथं डिटेल्स येणार आहेत आपले. आणि तिथं QR पण येणार आहे. म्हणजे स्कॅन जर केलो आपण आपलं जे हे असेल, आपलं जर आपल्याकडे ऑनलाईन प्रिंट असेल त्याचं जरी स्कॅन केलो तरी त्याचं सगळी जी काही माहिती आहे तर ती माहिती यायला सुरुवात होणार, म्हणजे तिथं आपली माहिती राहणार आहे. आणि याच्या आधी काय व्हायचं तर आता ह्या ॲप्लिकेशनचा फायदा काय होणार, म्हणजे ह्या ॲप्लिकेशनमध्ये काय काय मिळणार हे सांगितलं मी तुम्हाला, पण याच्या पुढेही मिळणारच पाहिजे काही गोष्टी, पण काही कमतरताही आहेत त्या याच्यात UDID कार्डमध्ये. पण तरी आता आपल्याला फायदा काय झालेला आहे, आपल्याला बऱ्याचपैकी म्हणजे महाराष्ट्रातील बघता आपण बोलूया तर महाराष्ट्रातील जवळपास 50 ते 70% दिव्यांगांना, म्हणजे ज्यांनी ज्यांनी पहिला काढलं होतं 2017पासून जे काही काढत आले होते, आत्ता काढते ती परिस्थिती वेगळी आहे. आत्ता काढते त्यांना तात्काळ UDID card by post पण मिळतंय. पण आपण जे 2017-18मध्ये 19मध्ये त्यांनी काढलो होतो आपण लॉकडाऊनच्या काळामध्ये किंवा लॉकडाऊनच्या आधी, तर त्यांना आजपर्यंत ओरिजिनल UDID card मिळालेलं नाही आहे. त्याचं म्हणजे त्याला रांगेत उभारणारा मी पण आहे, म्हणजे मला सुद्धा अजून UDID card मिळालेलं नाही आहे. ओरिजिनल ऑनलाईन प्रिंट मिळालेली आहे, ऑनलाईन प्रिंट काय मी आज पण काढून घेऊ शकतो, त्याचा काही विषयच नाही आहे. पण हे जे ऑनलाईन आपल्याला म्हणजे जे काही ओरिजिनल मिळालं नव्हतं तर त्याच्यामुळे आपल्याला डुप्लिकेट समजलं जायचं, किंवा STमध्ये आपल्याला ओरिजिनल दाखव म्हटलं जायचं, किंवा सरकारी कार्यालयामध्ये काही सरकारी कार्यालयामध्ये आपल्याला ओरिजिनल आपल्याकडनं UDID card मागितलं जायचं. आता त्याच्यावरती सगळ्यात सोपा उपाय या केंद्र सरकारने काढलेला आहे, त्याच्यामुळे केंद्र सरकारचं मी अभिनंदन करेन. म्हणजे केंद्र सरकारने हे ॲप्लिकेशन काढून सांगितलेलं आहे की खऱ्या दिव्यांगांच्यावरती अन्याय होणार नाही किंवा खऱ्या दिव्यांगांना घाबरण्याची गरज नाही आहे. आता घाबरायचं आहे ते खोट्या दिव्यांगांनी घाबरायचं आहे, कारण जर फक्त आपलं UDID card जरी आपण नंबर तिथं टाकलो किंवा कुणाला वाटत असेल आपण बोगस आहोत, आता माझंच समजा माझं डोळ्याचा प्रॉब्लेम आहे तर ते कुणाला तर वाटतंय मी खोटा आहे म्हणून, तर त्याला विश्वास नसेल ना तर मी सरळ सांगू शकतो तुझ्या मोबाईलमध्ये UDID card application घे, UDID card application घे, माझा UDID number टाक, त्यात UDID card number टाक, बर्थडेट मी सांगतो टाक, लगेच माझे डिटेल्स येतात. माझे डिटेल्स आल्यानंतर माझा फोटो तिथं, माझं नाव, आधार कार्ड माझ्याकडे आहेच, आधार कार्ड पण स्कॅन करायची हे केलेलं आहे, लिंक करण्याचं पण योजना केलेली आहे त्याला, तर मी सरळ सांगू शकतो. त्याच्यामुळे आता मी खोटं ठरवू शकत नाही, आता खोटं ठरवू शकतात ते माझं UDID card कोण विचारणार आहे किंवा माझं हँडिकॅप सर्टिफिकेट कोण विचारणार आहे किंवा मी खराच दिव्यांग आहे का कोण विचारेल ना तो खोटा ठरेल आता. त्याच्यामुळे केंद्र सरकारचं खूप खूप अभिनंदन. आता या UDID card ॲप्लिकेशनमध्ये तर आपले डिटेल्स तर दिसले सगळे, म्हणजे आपलं नाव, आपलं जन्मतारीख किंवा आपण दिव्यांग कुठल्या प्रकाराचे आहोत किंवा आपल्या दिव्यांग टक्केवारी किती आहे किंवा आपण राहतो कुठे किंवा आपला फोटो वगैरे हे तर दिसणारच आहे. पण याच्यासोबतच आपल्याला आणि काय करता येणार आहे या ॲप्लिकेशनमध्ये, तर ह्या ॲप्लिकेशनमध्ये आपल्याला अजून आपलं जर नाव चेंज करायचं असेल, म्हणजे आता समजा आता लेडीज असतात आपल्या, मग लेडीज दिव्यांग असतात, मग त्यांचं लग्नानंतरचं म्हणजे लग्नाआधी हँडिकॅप सर्टिफिकेट काढलं असतं, मग लग्नानंतर ते नाव बदलतं ना, म्हणजे मिस्टरांचं नाव लागतं किंवा मिस्टरांचं सरनेम लागतं, आडनाव लागतो, तर ते बदलायला येत नसतं, मग ते परत प्रोसिजर पूर्ण करावी लागते वगैरे. तर आता इथं तसं नाही होणार आहे. इथं तुम्ही फक्त तिथं जे काही तुमचं चेंजेस करायचे असतील तर ते तुम्ही घर बसल्याही चेंजेस करू शकणार आहेत. म्हणजे ते ॲप्लिकेशनवरती जायचं, तिथं नाव वगैरे चेंज करायचं, म्हणजे चेंज करायचं म्हणून सांगायचं तिथं, आणि त्याला फक्त फक्त आपला UDID card असतो ना, UDID कार्डचं स्कॅन करून अपलोड करायचं, फक्त तिथं स्कॅन करून अपलोड करायचं आहे, फक्त फक्त एवढीच प्रोसेस आहे, स्कॅन करून अपलोड करायचं ते आणि आधार कार्ड. मग याच्यामध्ये आपल्याला आधार कार्ड पण, म्हणजे आधार कार्ड जर लिंक केलं नसेल तर आधार कार्ड आपण त्याला लिंक करू शकतो. मोबाईल नंबर अपडेट केला नसेल म्हणजे मोबाईल नंबर पण लिंक करून घेऊ शकतो त्याला. ईमेल ID सुद्धा लिंक केलेलं चांगलं असतं. ईमेल IDवरती आपल्याला काही गोष्टी कळत असतात किंवा ईमेल IDवरती आपल्याला डाउनलोड करून घेता येतं प्रिंट, तर ती करू शकतो. जन्मतारीख चुकली असेल जन्मतारीख बदलू शकतो आपण. दिव्यांग प्रमाणपत्र आपलं जर आपल्याला वाटत असेल, आता माझंच समजा माझं प्रमाणपत्र हे म्हणजे UDID कार्डवरती माझं 70% आहे किंवा 40% आहे किंवा 50% आहे, पण मला वाटतंय की माझं दिव्यांगत्व जास्त आहे, 70च्या वरती 80 आहे किंवा 90 आहे किंवा 100 आहे असं मला वाटतंय, तर मी तेही करू शकतो. म्हणजे तिथं तेही करू शकतो, म्हणजे त्याची प्रोसेसही करू शकतो, त्यांच्यावरती ते रिझन टाकू शकतो की माझं हे चुकीचं देण्यात आलेलं आहे आणि माझं परत एकदा हे व्हावं म्हणून, म्हणजे परत एकदा चेकअप व्हावं किंवा परत एकदा मला ते प्रमाणपत्र मिळावं यासाठी सुद्धा आपण कंप्लेंट करू शकतो. परत अजून एक म्हणजे आता समजा माझं दिव्यांगत्व 40% आहे किंवा माझं 100% दिव्यांगत्व आहे, पण माझं दिव्यांगत्व संपलेलं आहे, म्हणजे मी दिव्यांग आता नाही आहे, माझं प्रॉब्लेम तो सॉल्व्ह झालेला आहे दिव्यांग असणाराचा, तर ते प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला असेल आणि मला ते UDID card नको असेल तर UDID card ते बंदसुद्धा करू शकतो आपण, सरेंडर करू शकतो UDID card. UDID card surrender करायची सुद्धा प्रोसेस आता यातून सुरू झालेली आहे. परत UDID card surrender दुसरा फायदा आपल्याला काय होऊ शकतो, आता समजा माझं 40% दिव्यांगत्व आहे आणि मला 50% वाढवून पाहिजे आहे, म्हणजे 50% किंवा 100%चं पाहिजे आहे मला, असं माझं दिव्यांगत्व वाढले असं वाढू शकतंय. कारण एखाद्याचं नजर कमी वाढवू नजर आता समजा मला 40% दिसत असलं पण पूर्ण हळूहळू कमी होऊ शकतंय, किंवा कानाला ऐकू मला एका कानाने ऐकू येत नव्हतं पहिला, पण आता दोन्ही कानांना ऐकू यायचं बंद होऊ शकतंय, किंवा बोलायला थोडं थोडं येत होतं पण आता पूर्ण बंद होऊ शकतंय, किंवा एखादा पाय माझा जरा थोडा दिव्यांग होता पण तो जास्त होऊ शकतो, वाढू शकतो, मग त्याचं दिव्यांग जर वाढला असेल तर मी पूर्ण ते सर्टिफिकेट सरेंडर करू शकतो, UDID card surrender करू शकतो, एका क्लिकवरती सरेंडर होऊ शकतो. ते एका क्लिकवर सरेंडर झालं की सरेंडर झालं की परत आपण ॲप्लिकेशन करायचं. परत ॲप्लिकेशन सरेंडर करताना फक्त काय करावं लागणार, आपले जे 3 पानाचं प्रिंट आहे किंवा UDID card आपल्याकडे असलेलं ओरिजिनल असू दे किंवा तुमच्याकडे ते ऑनलाईन प्रिंट काढलेली असू दे, तर ते ऑनलाईन प्रिंट काढलेली असली तर ते स्कॅन करायची, अपलोड करायचं आणि आपलं सरेंडर करून टाकायचं आणि परत शून्यातून प्रोसेस सुरू करायची. म्हणजे मग परत स्वावलंबन वेबसाईटला जाऊन फॉर्म भरायचा आणि जाऊन तुमच्या सिव्हिल हॉस्पिटलला किंवा जिल्हा हॉस्पिटलला तुमच्या जाऊन चेकअप करायचं. चेकअप केल्यानंतर तुम्हाला 8-15 दिवसामध्ये तुम्हाला दुसरं UDID card मिळेल. आता अजून तक्रार होती की मला अजूनपर्यंत ओरिजिनल UDID card मिळालेलं नाही आहे, तर ह्या ॲपमधून आपल्याला ते सुद्धा होणार आहे, म्हणजे ते सुद्धा होण्यासाठी प्रयत्न होणार आहेत त्यामधून. म्हणजे 4-4 5-5 वर्ष झालेले आहेत काही लोकांचे काढून UDID card, पण अजूनपर्यंत ओरिजिनल UDID card भेटलेलं नाही आहे. म्हणजे फक्त ते ऑनलाईन प्रिंटवरच काम चालू आहे आपलं, म्हणजे ऑनलाईन जे काही नेट कॅफेमधून किंवा सायबर कॅफेमधून आपल्याला मिळतं ते तर त्याच्यावरतीच आपलं काम चालू आहे. तर आता त्याची तक्रार होती तर ती सुद्धा थांबणार आहे आता, कारण तिथं एक दिलेलं आहे की तुमचं UDID status दिलेलं आहे किंवा UDIDचा ऑप्शन दिलेला आहे, तुम्हाला भेटलं आहे की नाही भेटलं आहे, तर तिथं तुम्ही नाही भेटलं म्हणून सांगू शकता. किंवा तुमच्याकडे हरवलं असेल, तुमचं हरवलं जरी असेल UDID card तर तुम्ही हरवलेला UDID card तुम्हाला तिथं रिझन सांगू शकता, कारण सांगायचं तिथं माझं हरवलं UDID card, मग तुम्हाला नवीन original UDID card by post मिळणार आहे तुम्हाला. किंवा तुमचं हरवलं असेल, तुम्हाला मिळालं नसेल आणि अजूनही काय पडलं असेल कुठेतरी, तर या तिन्ही गोष्टी तुम्ही करू शकताय. त्या तिन्ही गोष्टी म्हणजे तिन्हीपैकी एक गोष्ट करून तुम्ही ते परत तुमचं UDID card मागू शकताय. आणि तुमचं आलं जरी नसेल किंवा तुमचा स्टेटस बघायचा असेल, आता तुम्ही समजा एक महिन्याभरा, 2 महिन्यापूर्वी किंवा एका वर्षापूर्वी UDID card काढला आहे आणि तुम्हाला अजूनपर्यंत ओरिजिनल UDID card मिळालेलं नाही आहे, तर ते UDID card मिळवण्यासाठी तुमचं स्टेटस म्हणजे ते UDID card कुठंपर्यंत आलं हे पण बघण्यासाठी तिथे दिलेलं आहे. माय स्टेटस, UDID कार्डचा स्टेटस आपला दिसू शकतो. UDID card status बघायचं आपलं आपलं कुठं UDID card येऊन थांबलेलं आहे ते बघू शकतो आपण आणि तिथल्या ऑफिसशी किंवा तिथल्या कार्यालयाशी संपर्क साधून आपलं ते UDID card original आपण प्राप्त करू शकतो. तर याही गोष्टी करू शकतो आपण. फक्त किरकोळ थोड्या बहुत चुका झालेल्या आहेत त्यामध्ये, त्या चुका सुधारतील लवकरात लवकर. केंद्र सरकारला आपण सांगूया की थोड्या काहीतरी चुका राहिलेल्या आहेत त्यात, म्हणजे काहीतरी गोष्टी ॲड करायच्या राहिल्या आहेत. चुका म्हणणार नाही आपण, चुका काय माणूसच चुकत असतो, माणूसच चुकीचा कट म्हणजे काय म्हणतात, चुका करणार तो माणूसच करणार आणि हे माणसानेच तयार केलेलं आहे ना ॲप्लिकेशन, त्याच्यामुळे मी दोष कोणाला देत नाही. पण ज्या काही कमतरता राहिलेल्या आहेत त्या ॲप्लिकेशनमध्ये, तर त्या कमतरता पूर्ण करण्यात याव्या, हीच फक्त एक इच्छा आहे. म्हणजे जसं समजा आमचं UDID card जरी हरवलं असेल तरी ते आम्हाला परत मिळावं, म्हणजे एका क्लिकवरती किंवा एक काय चार्जेस भरून घ्या पण करून द्या आम्हाला ते परत. आता अजून ज्यांचं डुप्लिकेट आहे तर ते डुप्लिकेट तिथे दिसलं नसलं पाहिजे, हा एक मुद्दा आहे. परत ऑनलाईन प्रिंटर सगळ्यांच्याकडे काय ओरिजिनल नाही आहे, काही दिव्यांगांना ते पण प्रॉब्लेम येऊ शकतात, तर त्याचं ते स्कॅन करायचं जे काही स्कॅनर आहे तर ते स्कॅनरसुद्धा व्यवस्थित काम करायला पाहिजे, नेटवर्क, आणि ते 24/7 म्हणजे 24 तास काम केलं पाहिजे, यासाठी सुद्धा प्रयत्न केले पाहिजेत. काही तास चालते ते ॲप्लिकेशन किंवा काही तास त्याचं ॲप्लिकेशनचं जे काही सर्व्हर डाऊन असतात तर त्याचा एक प्रॉब्लेम सॉल्व्ह केला गेला पाहिजे. असे छोट्या मोठ्या कमतरता आहेत, त्या कमतरता केंद्र सरकार लवकर भरून काढेल, पण हे ॲप्लिकेशन आपल्याला खूप महत्त्वाचं ठरणार आहे, खूप फायद्याचं ठरणार आहे. त्याच्यामुळे मी सर्वांना सांगेन, ज्यांच्याकडे अँड्रॉइड मोबाईल आहे किंवा ज्यांच्याकडे अँड्रॉइडच्या पुढचा मोबाईल, स्क्रीन टच मोबाईल ज्यांच्याकडे आहे, त्यांनी हे UDID application घेतलं पाहिजे आणि आपल्या मोबाईलला नोंद करून ठेवली पाहिजे किंवा आपल्या मोबाईलमध्ये त्याचं लॉग इन करून ठेवलं पाहिजे, जेणेकरून कोणीही विचारेल तुम्हाला, कोणीही विचारलं तरीसुद्धा ते एक ॲप्लिकेशन ओपन केले केले आपण दाखवू शकतो की बाबा हां मी खरा दिव्यांग आहे, मी खोटा दिव्यांग नाही. आणि खोट्या दिव्यांगांच्यावरती कारवाई होण्यासाठी सुद्धा त्याची मदत झाली पाहिजे. कोण कोण वापरतंय किंवा कोण कोण आमच्या नावावरती, म्हणजे आमचं नाव आहे तिथं आणि त्यांचा फोटो आहे डुप्लिकेट दिव्यांगांचा, तर ते सुद्धा त्याच्यावरती सुद्धा कारवाई झाली पाहिजे. हे फक्त एक महाराष्ट्र सरकारला मी एक कळकळीची विनंती करतो. देवेंद्र फडणवीस जे असतील, एकनाथजी शिंदे असतील किंवा अजित पवार जे असतील, या सगळ्यांना मी विनंती करतो आणि त्यांच्यावरती ही कारवाई लवकरात लवकर झाली पाहिजे आणि खऱ्या दिव्यांगांना न्याय मिळाला पाहिजे. जसं केंद्र सरकार देण्याचा प्रयत्न करतंय तसं आपलं महाराष्ट्र सरकारही द्यायला पाहिजे, एवढं सांगतो. आणि सगळ्यांना UDID card परत एकदा ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्या आणि त्यात रजिस्ट्रेशन करून ठेवा. काही अवघड नाही आहे प्रोसेस, तुम्ही यूट्यूबवरती पण बघून ते ॲप्लिकेशन डाउनलोड करू शकता. यूट्यूबवरती भरपूर सारे व्हिडिओज येऊन पडलेले आहेत आता, तर त्याचे तुम्ही करू शकता.
आणि ॲप्लिकेशन तुमच्या मोबाईलमध्ये काही लोड होणार नाही किंवा त्याचा गैरवापर होणार नाही याची पण काळजी तुम्ही घेतली पाहिजे, एवढंच मी सांगतो. आणि केंद्र सरकारचं परत एकदा अभिनंदन करतो, महाराष्ट्र सरकारचं सुद्धा अभिनंदन करतो की असे चांगले चांगले निर्णय घेतले पाहिजेत. परत बाकीचं म्हणजे त्या UDID कार्डमध्ये अजून काही गोष्टी केल्या पाहिजेत, म्हणजे मग त्याला पेन्शन चालू आहे की नाही ते सुद्धा समजलं पाहिजे. त्या UDID कार्डवरती पेन्शन चालू आहे की नाही किंवा त्याला नोकरी करत असेल तर तो सरकारी नोकरी असेल तर त्याला तिथं सरकारी नोकरी किंवा त्याला तिथं वर्षातून किती लाभ मिळालेले आहेत त्याचं सुद्धा जर अपडेट झालं तर त्याचं ते सुद्धा फायद्याचं होऊ शकतं. अशा गोष्टी आपण हळूहळू करण्याचा प्रयत्न करावा हे केंद्र सरकारला विनंती करतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.